मी नेहमी म्हणत असतो की देव नावाची दारू, धर्म नावाचा गांजा आणि जात नावाचं विष पाजून ब्राह्मणवाद्यांनी, मनुवाद्यांनी या बहुजन समाजाचा, या देशाचा सत्यानाश केला, तरीसुद्धा भारतीय समाजातून बहुजन समाज यातून आजही या खुळचट कल्पनातून आजही बाहेर, या गुलामीतून बाहेर पडला नाही. देव, धर्म आणि जातीची मानसिक गुलामी नष्ट झाली तर हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांना, ब्राह्मणी व्यवस्थेला ब्रह्मदेवाचा बाप सुद्धा वाचवू शकणार नाही, वाचवू शकत नाही. काय? देव, धर्म आणि जातीची मानसिक गुलामी जर नष्ट केली, नष्ट झाली तर हिंदुत्वाच्या आड दडलेली RSS, Bhajap, मनुवाद्या आणि ब्राह्मणवाद्यांना ब्रह्मदेवाचा बाप सुद्धा वाचवू शकणार नाही. म्हणूनच देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी करावी, याच्यातच आपलं कल्याण, याच्यातच आपलं स्वातंत्र्य आणि सन्मान आहे. अरे, देव, धर्म आणि जात ह्या काल्पनिक गोष्टी आहेत. देव, धर्म आणि जात ह्या ब्राह्मणाने बहुजन समाजावरती वर्चस्व राखण्याकरता, लादण्याकरता निर्माण केलेल्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण आपली भक्ती आणि श्रद्धा शोधतोय, त्याच्यामध्ये आपण धर्म शोधतोय, त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व, गर्व आणि स्वाभिमान शोधतोय. हा केवळ मूर्खपणा आहे, ही मानसिक गुलामी आहे. आणि म्हणून ही मानसिक गुलामी नष्ट करायची असेल, देवधर्म आणि जातीची मानसिक गुलामी नष्ट करायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. आता ताकाला जाऊन मोगा लपवण्यात काय अर्थ नाही. म्हणून मराठा, ओबीसी, धनगर, माळी, मातंग, चर्मकार, होलार, रामोशी, आदिवासी, भटक्या विमुक्त, महिला आणि शेतकरी इत्यादी बहुजन समाजानं बौद्ध धम्म स्वीकारून आता घर वापसी करावी. एक उदाहरण सांगेल की उदाहरण असतं, काल्पनिक उदाहरण सांगतात की एक राक्षस असतो आणि त्या राक्षसाचा जीव एका कापडाच्या पिशवीत असतो, कापडाच्या भावलीमध्ये असतो, कापडाची भावली केलेली असते आणि त्या कापडाच्या भावलीत त्या राक्षसाचा जीव असतो. आणि त्या राक्षसाला किती मारलं, त्याचं मुंडकं तोडलं, त्याचं पोटात सुऱ्या तलवाऱ्या खुपसल्या, काय हातपाय तोडलं, ठार मारलं, त्याला जाळलं तरी तो मरत नसतो.
परंतु इकडं ते, कारण त्याचा जीव कुठं असतो? त्याच्यात नसतो, तर त्याचा जीव त्या कापडी भावलीत असतो. आणि मग हे लक्षात आल्यानंतर भावलीचा हात मोडला का इकडं राक्षसाचा हात मोडला जातो. भावलीचा दुसरा हात मोडला का इकडं राक्षसाचा दुसरा हात मोडला जातो. भावलीचं दोन्ही पाय मोडलं का इकडं राक्षसाचं दोन्हीही पाय मोडलं जातात. आणि भावलीचं मुंडकं छाडलं, मुंडकं मोडलं का इकडं राक्षसाचा सुद्धा मुंडकं छाटलं जातं, मोडलं जातं आणि राक्षस ठार झाला जात, ठार केला, ठार होतो. राक्षस हा ठार होतो. म्हणजेच त्या राक्षसाचा जीव जसा त्या कापडी भावलीत आहे, तसाच हिंदुत्वाच्या आड दल्ल्याल्या RSS वाल्यांचा, भाजपचा, ब्राह्मणवाद्यांचा, मनुवाद्यांचा जीव हा देव, धर्म आणि जातीत दडलेला आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मनुवाद्यांना खतम करायचं असेल तर देव, धर्म आणि जातीची मानसिक गुलामी नष्ट झाली तर ब्रह्मदेवाचा बापच काय, पण 33 कोटी देवाचा बाप सुद्धा हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्याला, मनुवाद्यांना, RSSला आणि भाजपला वाचवू शकणार नाही.